कृषी विभाग महाराष्ट्र शासन व कृषि तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा धुळे गट संघटन अन्न सुरक्षा गट मशरूम शेती प्रशिक्षण कार्यक्रम आमळी येथे या विषयावरील कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची प्रस्तावना योगेश सोनवणे, तालुका कृषी अधिकारी यांनी केले. तसेच प्रमुख वक्ते राजेंद्र वसावे व लीलाताई वसावे यांनी मशरूम शेती प्रात्यक्षिक करून दाखवले व मार्गदर्शन केले. एस. एस. पवार यांनी मशरूम शेतीचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. आगाखान संस्था तज्ज्ञ प्रशिक्षक व्यवस्थापनाबाबत मार्गदर्शन केलं. शंका समाधान व उपस्थितांच्या समस्या जाणून घेत त्यांचे निराकरण केले. सूत्रसंचालन विक्रांत पाटील यांनी केले. कार्यक्रमासाठी शेतकरी सहभागासाठी परिश्रम कृषी सहाय्यक श्री HB Gangurde, SU Bagul, CD Vendait यांनी घेतले. तसेच कन्हैयालाल फार्म प्रोड्युसर कंपनी व कोकण माता शेतकरी उत्पादक कंपनी, CSC form producer कंपनीचे भीमराव बोरसे व सभासद व ग्रामस्थ उपस्थित होते.
जास्त करून पावडर भाजीचे पण आपण बनवून देणार आहे, खिचडी वगैरे, त्याच्यात पावडर टाकून त्याला आपण खाऊ घालू शकतो. मंदबुद्धीचे मुले असतात, त्यांच्यासाठी पण हे चांगले आहे. कॅन्सर मी बघितले, 1.5-2 महिन्यामध्ये कॅन्सरचे गाठ असतात ना, ते गाठ या मशरूमने सुधारतात. टेस्ट करून बघायचे, कोणत्याही गोळी औषध घ्यायची गरज नाही. आणि भरपूर जे डॉक्टर आहे ते सांगून दाखवत नाही, कारण त्यांचा माल विकला जाणार नाही म्हणून. आणि आम्ही तुम्हाला पहिले सांगतो, जो कॅन्सर रोगी आहे, 1.5-2 महिने किंवा 3 महिने नवापूरमध्ये माझे असे ग्राहक आहेत, ते सुधरून गेले आहे, गोळ्या औषधं बंद झाले, 2-3 वर्ष झाले त्यांना मशरूम सेवन करायचं, गोळ्या औषधं बंद करून टाकले त्या लोकांनी. कोणी डायबिटीजचा पेशंट असतो, शुगर, डायबिटीज आणि कॅन्सर, जे ज्यांना जो रोग होता त्या व्यक्तीने हे खाऊन बघितले, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही स्वतः पहिले खाऊन बघा. याचे रिझल्ट जर घ्यायचे असेल, 1-2 दिवसामध्ये नाही, एका आठवड्यामध्ये दोन वेळेस तरी सेवन करायला हवं मशरूम. आपण रोज कांदे बटाटे रोज खातो, बरोबर? तर आठवड्यामध्ये दोनदा जो खरंच रोगी.